नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आता उभा आहे बोरिवली स्टेशनला. आणि रिक्षावाल्यांनी काळ्या बाजारानं परमिट ज्यांची घेतलेली आहेत, अगदी मग ती STच्या कर्मचाऱ्यांची असून द्यात, म्युन्सिपाल्टीच्या कर्मचाऱ्यांची असून द्यात, BSTवाल्यांची असून द्यात, ठाणा महापालिकेच्या ड्रायव्हरांची असून द्यात, कुणाचीही परमिट असून द्यात, आता आधार OTPद्वारे ही परमिट कॅन्सल होणार आहेत. परमिट राज हे रिक्षावाल्यांनी जपलेलं आहे. स्वतःला परमिट सरकार देत असताना सुद्धा हे रिक्षावाले बँकेच्या वडलेल्या गाड्या आणि त्यांच्या गुरुकडून ह्या रिक्षा घेत असतात. अशी परमिट आता आधार OTPद्वारे कॅन्सल होणार आहेत. आता नवीन प्रणाली लवकरच चालू होते की जर परवानाधारक पासिंगला जरी गेला तरी त्याचा आधार OTP तिथं ट्रॅकवरती येणार. तो परवानाधारक तिथं हजर असला तरच गाडी पास होणार. शिवाय परवानाधारक परमिट नूतनीकरणसाठी जरी गेला, आधार OTP त्याचा तिथं आला तरच ती त्याचं परमिट नूतनीकरण हे मात्र होणार. हे रिक्षा चालकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. 3 वेळ परमिट नूतनीकरणासाठी OTP select करावा लागणार आहे, तरच त्याचं परमिट हे बचणार आहे. ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी RTOला जावा आणि रिक्षाचं परमिट काढा. दुसऱ्याचं परमिट वापरणं हा गुन्हा आहे आणि प्रत्येकानं लवकरात लवकर RTOला जावा, परमिट काढा. आता रिक्षाची परमिट लवकरच बंद होणार आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.